मेष राशीसाठी आजचा दिवस व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी तुम्ही करत असलेल्या प्रयत्नाचे आज फळ मिळेल. आध्यात्मिक आणि भौतिक लाभासाठी ध्यानधारणा करा, फायद्याचे ठरेल. प्रेमाच्या बाबतीत जोडीदारासोबत वाद होऊ शकतात, सावध राहा. वृषभ राशीसाठी आजचा दिवस खास ठरेल. आज तुमचा नवा लूक, नवा पेहराव आणि नवीन मैत्री तुम्हाला आनंद देऊन जाईल. आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल. आजचा दिवस एकंदरीत तुम्हाला खूप आनंदात जाईल. मिथुन राशीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज तुमचे खर्च वाढतील, पण त्याचबरोबर उत्पन्न वाढल्यामुळे तुम्हाला खर्चाचा फार काही ताण राहणार नाही. कुटुंबासोबत व मित्रांसोबत आजचा दिवस आनंदात जाईल. तुमच्या वैवाहिक आयुष्यातील आजचा दिवस हा सर्वोत्तम दिवस असेल. कर्क राशीसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुमच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुम्ही आजारी पडण्याचीही शक्यता आहे. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस उत्तम आहे. विवाहाचा परमानंद काय असतो याची जाणीव आज तुम्हाला होईल. सिंह राशीच्या व्यक्तीने आज रागावर नियंत्रण ठेवणे फायद्याचे ठरेल, अन्यथा तुमचा अनियंत्रित राग सर्वांसाठी त्रासदायक ठरू शकतो. काळजी घ्या. प्रेमाच्या बाबतीत तुम्ही तुमच्या जोडीदारावर किती प्रेम करता हे आज व्यक्त करा, त्यासाठी ही वेळ योग्य आहे. आज कौटुंबिक प्रश्नांना प्राधान्य द्या, फायद्याचं ठरेल. कन्या राशीच्या व्यक्तीसाठी आजचा दिवस सामान्य आहे. आज तुम्ही तुमच्या समस्या चव्हाट्यावर आणू नका, अन्यथा तुमची बदनामी होण्याची शक्यता अधिक आहे. आज तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडण्याचीही शक्यता आहे.
जोडीदारासोबत वागताना एकमेकाचा दृष्टिकोन लक्षात घेऊन प्रश्न सोडवा, फायद्याचं ठरेल. तूळ राशीची व्यक्ती आज आर्थिक अडचणीत येऊ शकते, थोडी काळजी घ्या. आज नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी उत्तम दिवस आहे. सोशल मीडियावर आज तुम्हाला वैवाहिक जीवनाविषयी जोक वाचण्यास मिळू शकता. जोडीदाराने तुमच्याविषयी दाखवलेल्या आपुलकीमुळे आज तुम्ही भावूक व्हाल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज जवळच्या मित्रांमुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमाच्या बाबतीत जोडीदाराकडून असणाऱ्या तुमच्या अपेक्षा आज पूर्ण होतील, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदात जाईल. आज तुम्ही एखाद्या परिसंवादामध्ये सहभागी होऊ शकता, त्यासाठी ही योग्य वेळ आहे. आरोग्याच्या दृष्टीने आज काळजी घ्या. धनु राशीच्या व्यक्तीसाठी आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे आज कौतुक होईल. कौटुंबिकदृष्ट्या आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा चिंताग्रस्त आहे. कुटुंबियांसमोर तुमचे वाद होण्याची शक्यता आहे. प्रेमाच्या बाबतीत मात्र दिवस उत्तम राहील. जोडीदाराची आज तुम्हाला साथ मिळेल. मकर राशीसाठी आजचा दिवस संमिश्र असेल. आज ऑफिसमध्ये काम करताना तुमचे मन लागणार नाही. आर्थिकदृष्ट्या आज एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणे टाळा. प्रेमाच्या बाबतीत आज तुमचा जोडीदार कदाचित जास्त व्यस्त असल्यामुळे तुम्हाला अपेक्षित वेळ देऊ शकणार नाही. कुंभ राशींच्या व्यक्तीची आजची आर्थिक स्थिती खराब राहील, परंतु मित्रमैत्रिणींबरोबर आजची सायंकाळ सुखदायक जाईल. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी खूपच रोमॅन्टिक असा असेल. आज जोडीदाराला तुमच्याकडे आकर्षित करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मीन राशीच्या व्यक्तीसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्हाला आरोग्याची समस्या भेडसावू शकते, अशावेळी काळजी घ्या. आज तुम्ही नवे मित्र जोडाल. ऑफिसमध्ये तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.